आजचा जो बायोडाटा आहे तो एका जास्त वय झालेल्या मुलीचा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक किंवा तुम्ही स्वतः जर का जास्त वय झालेला असेल आणि लग्नासाठी अजूनही प्रयत्न करत असाल तर कृपया हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. तर मुलीची संपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्रामध्ये तुमचे स्वागत करतो. तर मुलीचे आडनाव आहे पाटील, जन्म वर्ष आहे एकोणीसशे बहात्तर, शिक्षण त्यांचं बी कॉम झालेलं आहे आणि घरी त्यांच्या आई आणि त्या स्वतः अशा दोघीच त्या घरी राहतात. मूळ त्या कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांचे वडील वारलेले आहेत. बहीण आहे, त्यांना बहिणीचं लग्न झालेलं आहे. त्या कोल्हापूरातच नोकरी करत आहेत. परमनंट त्यांचा जॉब आहे. स्वतःचं त्यांचं घर आहे तीन मजली. पण काही पर्सनल कारणास्तव त्यांच्या लग्नासाठी वय वाढलं, पण त्या अजूनही लग्नासाठी स्थळे पाहत आहेत. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो नोकरी, व्यवसाय काहीही करत असेल तरीही चालेल. वयाची अट नाही, त्यांच्यापेक्षा जास्त वयाचा असेल किंवा थोडं कमी जरी वयाचा असेल असंही स्थळ त्यांना चालेल. मुलगा महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरीही त्यांना चालेल, फक्त मुलगा हा मराठा समाजातील असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही जर काही अपेक्षित बसत असेल तर कृपया त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्यांच्या लग्नासाठी आठवणीनं आपण प्रयत्न करूयात. आणि अशाच प्रकारे लग्नासंदर्भात माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.